शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आलेली छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धारणी जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले पाच हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ जात आहे एच सहा मध्यम स्टेपल, आवक आली दोनशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर जात आहे हायब्रिड, आवक आली एक हजार सहाशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आली एक हजार चारशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल, आवक आलेली नऊशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे महागाव जात आहे लोकल, आवक आली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.